त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या-वंचित बहुजन आघाडीची एकमुखी मागणी. आरोपीला तात्काळ अटक करा. रिसोड शहरात सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर चाकूचा धाक दाखवून एका नराधमाने सवड येथे एका निर्जन स्थळी नेऊन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. त्यामुळे रिसोड तालुका अक्षरशः हादरून गेला आहे. या प्रकरणाची दखल घेत वंचित बहुजन आघाडी रिसोड तालुका व शहराच्या वतीने रिसोड पोलीस स्टेशनचे ठा ठाणेदार भूषण गावंडे यांना निवेदन देऊन आरोपी तुकाराम सखाराम कांबळे राहणार जोगेश्वरी तालुका रिसोड यांना फाशीची शिक्षा द्या व हे प्रकरण फास्ट कोर्टामध्ये चालवा अशी मागणी यावेळी करण्यात आली. ॲडिशनल एस पी लता फड यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांनी आरोपीला तात्काळ अटक करण्याचे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित जिल्हा महासचिव प्राध्यापक रंगनाथ धांडे, रवींद्र मोरे, माजी जिल्हाध्यक्ष भारतीय रिपब्लिकन पक्ष तालुका महासचिव रवी तिडके, शहर महासचिव जियाऊर खान, माजी शहराध्यक्ष प्रदीप खंडारे, युवा तालुका उपाध्यक्ष शेख तोशिफ, उमेश वैद्य, राजू बोरकर व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदा पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड प्रतिनिधी नारायण पाटील.
हे सगळं प्रकरण सगळं दलितावर जाते आम्ही होणार इथे.